मंडळी, सध्या नवनवीन मालिकांची रेलचेल प्रमुख वाहिन्यांवर पाहायला मिळते. जुन्या मालिकांची जागा आता नव्या मालिका घेऊ लागल्या आहेत. यामध्ये झी मराठीवर नव्यानं दाखल झालेली नवरी मिळे हिटलरला या मालिकेमध्ये आई कुठे काय करते या मालिकेतील एक कलाकार झळकला आहे. या मालिकेतील बरेचसे कलाकार सध्या नवनवीन प्रोजेक्टमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर गेल्या 4 वर्षांहून अधिक काळ प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या आई कुठे काय करते या मालिकेने लोकप्रियतेची एक वेगळी उंची गाठली होती. या मालिकेत अनेक कलाकार वेगवेगळ्या भूमिकेत झळकले होते. बऱ्याच भूमिका या काही काळापुरतीच मर्यादित होत्या. त्यापैकीच एक भूमिका म्हणजे साहिलची. ईशाचा पहिला बॉयफ्रेंड साहिल. साहिल ही भूमिका अभिनेता अद्वैत कडणेने साकारली होती. तर ईशा आणि साहिलचा हा ट्रॅक त्यावेळी प्रेक्षकांना भरपूर आवडला होता. आता आई कुठे काय करते मधील साहिल म्हणजेच अद्वैत नवरी मिळे हिटलरला या मालिकेत झळकला आहे. या मालिकेत लीलाची बहीण रेवतीच्या बॉयफ्रेंडच्या भूमिकेत अद्वैत पाहायला मिळणार आहे. त्याच्या या नव्या भूमिकेचं नाव आहे विक्रांत. सध्या नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये राकेश बापट आणि वल्लरी विराज यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर अद्वैतच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर अद्वैतने या अगोदर जाऊ नको दूर बाबा, अग्निहोत्र 2, फुलपाखरू या मालिकेतसुद्धा विविध भूमिका साकारल्या आहेत. तर झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला ही नव्यानं दाखल झालेली मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.